नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज घरचं साहित्य वापरून देव एकदम स्वच्छ सोन्यासारखे चमकवणार आहे. यासाठी इथं चिंच घेतलेले आहे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं मोठं असलेलं. एक चमचा मीठ टाकायचे. मिठाच्या ऐवजी साखर टाकली तरी चालते. अर्धा चमचा रांगोळ घेतलेली आहे. आता ह्याच्यात गरम पाणी टाकायचे. तर मी याच्यात गरम पाणी टाकले, लवकर चिंच मऊ होते यासाठी आणि जास्त वेळ भिजायला घालायची गरज नाही. आता इथं देव घेतलेले आहेत मी सगळे. आता ह्याला स्वच्छ करून घ्यायचे, बघू शकता. तर माझे एवढे पण देव खराब झालेले नाहीत, तरी पण मी थोडंसं काळपटपणा आलेच थोडं स्वच्छ करत असते. आता हे थोडंसं ओलवून घ्यायचे थोडं पाण्यानं आणि नंतर याला चिंच लावून थोडंसं घासून घ्यायचे. आता इथं चिंच एकदम छान अशी मऊ झालेली आहे गरम पाण्यामुळे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता इथं थोडे थोडे चिंच घेऊन हे सर्व देव स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि त्यासोबत थोडंसं डाळीचं पीठ पण टाकलेलं आहे मी. आता इथं बेसन पीठ एक चमचा टाकलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता या पद्धतीने एकदा तुम्ही देव स्वच्छ करून बघा, एकदम छान स्वच्छ निघतात आणि जास्त दिवस असाच पिवळा रंग राहतो. आता मी सर्व देवाला चिंच लावून घेतलेलं आहे, पीठ आणि चिंच. आणि या ब्रशनं असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर ब्रश मी देवासाठी स्पेशल ठेवलेला आहे नवीन आणून. ब्रशनं घासल्यामुळं सगळं डिझाईन जी असते ती नक्षी असते देवाची, त्याच्यामध्ये जे अडकलेलं पीठ हे असतं ते ब्रशनं निघून जात आहे. यासाठी इथं ब्रश वापरलेला आहे मी. बघू शकता एकदम छान असं स्वच्छ भांडे पण निघालेले आहेत आणि देव पण एकदम स्वच्छ निघालेले आहेत. आता याला स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. थोडंसं गरम पाणी असेल तर आणखीन छान देव स्वच्छ होतात. आता मी इथं थोडंसं कोमट पाण्यानं देव धुवून घेणार आहे आणि या कपड्यावर कोरडे करून देव आणि उतरंडी अशा पद्धतीनं ठेवून द्यायच्यात किंवा उन्हाला पण ठेवलं तरी चालते.
आता इथं देव आणि देवाचे भांडे सर्व स्वच्छ करून घेतलेले आहे मी. आता उन्हाला ठेवायचे. कॉटनच्या कपड्याने एकदम कोरडे करून घ्यायचे देव पण. आता मी अर्धा तास उन्हात ठेवणार आहे आणि नंतर मी देवपूजा करणार आहे, देवाची पूजा. तर आता हे वाळल्यामुळे एकदम छान जास्त दिवस असेच पिवळे राहतात. तर बघू शकता एकदम स्वच्छ असे देव निघालेले आहेत. आता बघू शकता एकदम छान असे देव चमकत आहे. तर या दोन तीन साहित्यानं घरच्या घरी तुम्ही एकदम छान देव स्वच्छ करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.